दादा, मेहबूब आणि मथुर ही जोडी तीन वर्षे अपराजित होती, हे खरं आहे का?
बैलगाडी क्षेत्रच असं आहे का जिथपर्यंत तुमचा बैल पळतोय तिथपर्यंत तुम्हाला किंमत आहे, आणि ज्यावेळी तुमचा बैल रिवर्स येईल त्यावेळी तुम्ही कोण आणि तुमचा बैल कोणता हे तुम्हाला कोण विचारत नाही.
हां. हम्म.
गप बांधावा बसून उभा राहायला जखम झाली, ती जखमेची त्याची गाठ तयार झाली, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आणि डोप्यावर असल्या, मागच्या डोप्यावर असल्यामुळे तो सतत त्रास चालूच आहे त्याला.
हां हां. दादा, क्वचित पराभव असणारा मेहबूब, त्याबद्दल काय सांग?
पण बैल कव्हर झालं तर शंभर टक्के बैल मथुर आणि महबूब पळणार जरी आहे आमच्यासोबत, पण कुठेतरी नाव टिकवायला चालू केलं त्याने.
हां.
आमची छाती का त्यांनी कमी करून दिली नाही, आमची माना का त्यांनी खाली झुकून दिल्या नाही.
दादा, मेहबूब जास्त आजारी का असतो?
हार हार माझ्या जीवनात हार पाहिजे तरच तुम्हाला जिंकण्याचं महत्व कळेल.
हां का दादा?
हां, ते बोलतात अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, पण अपयश भेटल्याशिवाय यश यशाचं महत्व तुम्हाला काय असेल तो दिसत नाही.
हां
लहान वासरं घेऊन पळवायला जी मजा आहे ते बहुतेक एखाद्या चांगला पैसे चांगल्या किमतीचा बैल घेऊन पाहिजे पळवायला मजा नाही, कारण तर रेडीमेड आहे आणि हे आपले कष्ट करून दाखवतो की आपली मेहनतीला कुठेतरी फल येत चाललाय.
हां हां. तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे कानाशेठ पाटील, एक प्रसिद्ध गाडा मालक, यांच्या दावणीला मेहबूब बैलाची थोडीशी मुलाखत घ्यायची. तर नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
अं, दादा, काय चालू आहे सध्या महबूबचा?
महबूबचं नियोजन सध्या काय नाही, पायाचं ऑपरेशन झाल्यापासून आता बंदच आहे, बरेच दिवस झालं.
हं.
त्याच्यामध्ये नंतर आम्ही एक फेरा काढलेला त्याचा. आता थोडा पायाचा जरा अजून विकनेस वाटतंय म्हणून अजून म्हणजे घरीच ठेवलाय, घरी घाटावर बघा आम्ही पाठवलं नाही अजून.
हां
बघू जसा जसा लवकर कवर होत चाललाय, कवर होईल तसे पुढची वाटचाल करू द्यायची आम्ही.
हां. तर कशामुळे अं, पायाला त्रास झाला त्याला?
पायाला तो एक वेळ बोलण्याच्या मैदानात छकड्यात गुंतलेला, तेव्हा ते जखम झाली, ती जखमेची त्याची गाठ तयार झाली, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आणि डोप्यावर असल्या, मागच्या डोप्यावर असल्यामुळे तो सतत त्रास चालूच आहे त्याला.
हां हां. दादा, आता ऑपरेशन झालं आहे बैलाचा, तर अं, त्याच्यामध्ये बैलाला काही मला त्रास नाही त्रास नाही येणार का?
नाही, मागचे मागे पण आम्ही केलं तसाच, आता जरा डीपमध्ये केलाय.
हां.
पहिली पण गाठ ती कापून काढलेली, पण तेव्हा पण बैल पळाला. आता आता तर जरा जास्त झालं म्हणून परत काढले आम्ही.
दादा, क्वचित पराभव असणारा मेहबूब, त्याबद्दल काय सांग?
पराभवाचा काही विषय येत नाही, हारजीत काय प्रत्येकाच्या आयुष्यात आणि ते बैलांच्या याच्याबद्दल लिहिलेलीच आहे, कोणी कोणाला हरवल्याशिवाय मोठा होत नाही.
हां हां
पण आम्ही पण असं भले कमी ते पराभव झालाय त्याचा, पण असं नाही का नाही झाला, कमी झालाय. पण शक्यतो गाडीवर जर तो फ्रेशमध्ये असेल, कोणता आजार नसेल तर शक्यतो गाडी टोचून देत नाही तो.
हां. दादा,
तो गाडी जरी चकड्यावर पुढे पळाली तरी तो ओव्हरटेक करण्याची ताकद ठेवतोय.
अं, असे म्हणतात की मेहबूब आतनं गाडीवरही एक ताकद ठेवतो.
एकटं ताकद ठेवतो तर की आहे त्याच्यात ताकद, ती क्षमता आमच्या पहिल्यापासून त्याला आहेच. तर तो पण त्या आमच्या याच्यावर तर नाही, पण त्याच्या स्वतःच्या जीवावर तो चांगलाच बोलतोय.
दादा, काय सांगा, पहिले तुम्ही त्याला पब्लिकने पळवायचे, नंतर आतमध्ये आतून पळवावं लागले, त्याच्यामध्ये काही फरक जाणवतो का आपल्याला?
फरक तर आहे जाऊ का पब्लिकचे पळणाऱ्या बैलाला जास्त मानधन दिला जातं मुंबईमध्ये, आणि पब्लिकने जेव्हा पळालो तेव्हा पण आम्ही जेव्हा टॉपला आलो तर पब्लिकने झालो.
हां हां
पण काही तरी साईडचे मुलं आणि आतली बैलं नसलेले आम्हाला उजवीची बैलं जास्त भेटली, त्यामुळं आतनं जी सवय लागली बैलाला गाडी ओढण्याची, पण त्याच्यानंतर आम्हाला इम्प्रूव्हमेंट गाडीवर चांगली वाटली बैलाची पब्लिकपेक्षा.
हां.
तर तो पब्लिकच आतूनच गाडी जास्त चांगला ओढायला लागला. मग आमची पण इच्छा त्याची गाडीवर पळायची झाली. मध्यंतरी आम्ही पण टाकलेलं पब्लिक हो, पण तेवढी इम्प्रुव्हमेंट त्यांनी रिझल्ट काय आम्हाला दिला नाही.
हं. दादा, अं, मेहबूब आणि मथुर ही जोडी नक्की कधी जुळून आली?
योगायोग शंभर टक्के आहेच. का आमची दोन्ही बैल घरचीच आहेत, त्यामुळे कोणी आजारी असलं तर ते समजून घेतात, आम्ही समजून घेतो.
हां
बैल असं नाही का बैल आणि मथुर आणि महबूब पळणार नाही, पण बैल जर कव्हर झालं तर शंभर टक्के बैल मथुर आणि महबूब पळणारच.
हां
आता फेरा पण त्याच्या गल्यानं टाकणार होता, पण आता त्याला एकवीसशे पेडगावच्या मैदानाच्या वेळी त्याला आम्ही तिकडे जाऊन दिला, कारण की तो ते बोलत होते का फेरा टाकू म्हणून.
हां हां
मी नको, बैलाची शर्यत मोठी आहे एकवीसला, त्यामुळे तिकडे जाऊ दे.
दादा, महबूब आणि मथुर ही जोडी तीन वर्षे अपराजित होती, हे खरं आहे का?
तीन वर्ष अपराजित ही ख खरोखरच आहे. पावसाळी पण आणि उन्हाळ्यात पण, आपल्या मुंबईमध्ये पण आणि घाटावर पण ही गाडी अपराजितच झाली.
हां
लास्ट तीन वर्षानंतर एक वेळच गाडी मार खाली फक्त आपण ओलेच्या मैदानात.
हां जेव्हा ओल्याचं मैदान मार झाला तेव्हा मेहबूबच्या पायाला लागला होता. बहुतेक जणांना असं वाटत होतं की मेहबूब आता उठणार नाही आणि पळणार नाही. त्यानंतर तुम्ही परत मेहनत घेतली, कष्ट केले मेहबूबवर आणि परत त्याच जोशाने पळायला लागला.
त्याच्यानंतर ती चुकी आमचीच झाली, बैलाची पण चुकी नाही. छकडा आम्हाला एन टायमिंगला भेटला नाही, आमचा छकडा मोडला, तो मस्ती झाल्यामुळे पहिले स्टार्टिंगला झोपताना त्या छकडा एन टायमिंगला भेटला नाही, त्यामुळे आम्ही छकडा त्याच्या पायाला लागत होता, त्यामुळे तो बैल कमी पडला होता.
हां हां त्याच्यानंतर मेहबूबला रिकवर कसा गेला? कारण की मेहबूब चालता पण नव्हता येत.
रिकवर करायचा काय आमच्या पाठी डॉक्टर साहेब असतात, त्याच्यामुळे आम्हाला काय त्याची काही भीती काय वाटत नाही कुठल्याही गोष्टीची, का बैल आजारी पडलाय का किंवा त्याच्या पायाला लागलाय.
हां
आमच्यापेक्षा काळजी तेच जास्त घेतात.
दादा, मेहबूबने म्हणजे तुमचं एवढं महाराष्ट्रभर नाव केलं, त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यात आम्ही ऋणीच आहे आतापर्यंत, का महाराष्ट्रभर काना पाटील हा शब्द नाव त्याच्यामुळेच आहे आणि त्याच्यामुळेच ओळखलं जाईल याच्या पुढं पण, की जो त्याने आमच्या ठिकाणाला आहे तर आम्ही त्याचे उपकार कधीच नाही होऊ शकत आहे.
दादा, मेहबूब असा बैल आहे की ज्याच्या विरोधात पण पळाले आणि पहिल्यामध्ये पण पळालेला आहे.
महबूबचा विषय असा काहीच नाही का तो कोणाची अशी कट्टर विरोधी करून ठेवतो, तर काही विषय आणि आमचा पण असा विषय नाही का बैलगाडी क्षेत्र आहे दादा, इथं प्रत्येकाला समजून घेतला पाहिजे.
हां हां
आज विरोधात परवा एकत्र पडलं पाहिजे, तरच हा खेळ टिकून राहील आपला.
हां
आणि त्याच्यामुळे खेळायला पुढे वाटचाल चांगली येईल आणि पुढच्या पिढीसाठी ही चांगली गोष्ट राहील.
दादा, मेहबूब जेव्हा पळतो तेव्हा तो एक वेगळा पळतो इतर बैलांपासून आतनं.
आतनं पळण्याची ताकद त्याचं वेगळाच पळतो तो, पण आम्हाला पण समजत नाही, पण शक्यतो रा पुढच्या रानात जास्त बैल पळत आहे.
हां
तर आता काही शेवटाला चाललेलाच आहे, आजाराच्या मुळे कधीतरी काय मार खातेच तो.
दादा, मेहबूब जास्त आजारी का असतो?
आजारी कारण म्हणजे त्याला पहिली गोष्ट खुता, म्हणजे घाटाच्या भाषेत लाल आणि आपले मराठी भाषेत खरकूत ही तो आजार झालेला आहे. आणि मोस्टली त्या आजारातून निघलेली बैल कधी पळतच नाही.
हां
मी आतापर्यंत बघितलं नाही काही खरकूत झालेला बैल एवढ्या टॉपला परत एक नंबरमध्ये पळाला आहे. पळालीच बैल, अशी नाही का नाही पळाली, पण परत त्याच्यातून निघून त्याच जोशाने परत खरतूकमध्ये निघून पण एक नंबरमध्ये पळतंय. तो पहिलाच बैल असा असेल का त्याच्या अंगातली जिद्द त्याने अजून सोडली नाही.
हां हां
एक शर्यत झाली आमची, त्यावेळी तो खरकूत होऊन जस्ट बाहेर निघालेला आणि त्याच्या नक्कीतून रक्त आम्ही बघितला नंतरला, बैल लांब जीप करून उभा होता खाली, ती ती शर्यत होऊन सुद्धा नक्कीच नाही रक्त निघसपर्यंत पण बैल पळालेला.
हां
मग एवढी चीड आहे त्याला पळायची.
हां एक जिद्दी बैल आहे आता मेहबूब.
जिद्दीच आम्ही त्याला मानतो आणि त्याची जिद्दीच्या मुळे आम्हाला पण हुरूप येतो चांगला त्याला पळवायला, म्हणून आम्ही पण त्याची छाती ठोकून सांगतो का आम्ही त्या त्याच्या जीवावर शर्यती आम्ही चांगले अजूनपर्यंत केलो म्हणून.
हां दादा आता येणारा नियोजन कसं असेल मेहबूबचा?
नियोजन तर काय सांगता येत नाही भाऊ, पण विषय असा आहे का बैल आम्ही आतापर्यंत बैल क्लिअर करायसाठीच बघतो, बैल जेव्हा क्लिअर होईल त्याच्यामुळे बघू कसं जशी जशी आपण सुरुवात करू, जशी जशी आपल्याला रिझल्ट येत जाईल तसा तसा बैल पळवू आपण.
हां हां दादा तुमच्या पाठीमागे जे पाठीमागे वासरू तयार होतो मेहरबान म्हणून, तो देखील चांगला बोलतो.
नक्कीच ही गोष्ट खरीच आहे का मेहरबान याच्या पावला पाऊल डाऊन पुढे चाललाय. आतापर्यंत कमीत कमी शर्यती केल्या आणि नाव महबूब एवढा त्याच्या मागं झालाय त्याचा, पण सध्या तर तो घाटावर आहे.
हां
तर बघूया कसं काय तो आता पुढे इथून काय करते, अजून आदत आहे. अपेक्षा आम्ही त्याच्या महबूब एवढ्याच ठेवल्यात. शॉर्टला काय आदत अजून वासरू आहे, दात पडल्यानंतर कर पुढे काय होईल ते सांगता येत नाही, पुढचं नियोजन काय सांगता येत नाही.
तर तो देखील पब्लिक बोलतो ना, आतून पण बोलतो.
हां, त्याला खांदा उजवत आहे, तो आतून पण बोलतोय आणि पब्लिक पण बोलतोय, त्याचा अंदाज तो पण आम्हाला अजून लागून देत नाही का मी नक्की पब्लिकवरून जास्त बोलतोय का आतून जास्त बोलतोय.
कुठल्या कुठल्या खांदी स्पीड जास्त होतो तुम्हाला? हां हां
आम्ही त्याला पाल्या बादल सोबत आतून पण टाकलाय आणि चिंचोलीच्या लक्षासोबत बाहेरून पण टाकलाय.
हां
चांगली बॅलन्स सोबत आणि चांगलाच पळालाय तो, त्यामुळे त्याच्यामुळे म्हणून आम्हाला अपेक्षा भरपूर आहेत.
दादा काही कारण तरी म मेहबूब अड्ड्यामध्ये नव्हता येत, तेव्हा मन लागायचं का अड्ड्यामध्ये यायला?
नाही म्हणता अजूनपर्यंत आमचं लागतच नाही जिथपर्यंत मेहरबान जरी आहे आमच्यासोबत, पण कुठेतरी नाव टिकवायला चालू केलं त्यांनी, आमची छाती का त्यांनी कमी करून दिली नाही, आमची माना का त्यांनी खाली झुकून दिल्या नाही.
हां हां
पण महबूब नसली तर आम्हाला मजाच येत नाही मैदानात.
हां का त्याची घरी न्यू घरी कशी काळजी करता याची?
घरी काय आता घरी समजा मी जरी नसलो तरी आमचा आमची माणसं आहेत, आमची घरातली आहेत सगळी, तर ती सगळी काळजी त्याची नक्कीच घेतात.
हां
म्हणजे आम्हाला काय असं टेन्शन नाही का मी घरीच पाहिजे म्हणून काय नाही, कुठेही काय गेलो तरी काय त्याचा बेफिकीर आहे, त्याची सगळी जीवापाड त्याच्यावर प्रेम करतात.
हां बघा तो डॉक्टर तुमच्या गोष्टीवर कंटिन्यू येत असता, मेहबूबला सुधारण्याचा प्रयत्न करता, त्यांच्याबद्दल काय सांगा?
प्रयत्न म्हणजे असा आहे का डॉक्टरांचा जीव आमच्यापेक्षा त्या डॉक्टरांचा जीव त्याच्यावर जास्त आहे.
हां
जर आम्ही जीव लावतो हे फक्त आम्ही एक मालक म्हणून किंवा त्याचं एक सेवाकरी म्हणून आम्ही जीव लावतो, पण डॉक्टर साहेब जे त्याच्यावर जीव लावतात मोस्टली त्यांनाच काय कळत नाही आणि ते शक्यतो ते शर्दीला नसतात, पण ते जेव्हा जेव्हा महबूबची शर्यत असतात ते सतत आम्हाला कॉल करून असतात, पहिला काय झाला, काय जमली का नाही शर्यत, कधी शर्यत आहे, कसं आहे, ते आमच्यापेक्षा जास्त विचारपूस त्यांची असते.
हां
आणि त्यांना जरी समजलं पाहिलं तर असाच विषय आला ते स्वतः रोज सकाळी येऊन त्याचे टेम्परेचर वगैरे रोज स्वतःच चेक करतात. आम्हाला पण इथं राहण्याची गरज आणि त्यांना कॉल करून करायची गरज कधी आज पण पडली नाही आणि इथून पण पुढे पडणार नाही, कारण की आम त्यांचा जीव बैलावर जाम भरपूर आहे.
हां हां का
ते एखादा बोलता ना एखाद्या प्राण्यावर जीव लागतो आपला मुख्य प्राण्यावर, तसाच जीव त्यांचा लागलेला आहे.
हां दादा तुम्ही बहुतेक वासरच घडून तयार करता, नवीन बैल विकत घेत नाही.
नाही नाही वासरू पण सध्या दादा मी काय घरचा फायदा नाही करत, वासरू नवीन घेतो मी, गाडीतनंच घेतो.
हां हां
चांगले असे व्यापारी आहेत आपले, श्रीकांत सालुंके झाले, अजून दोघं तिघे जण आहे, विशाल माने, शिकवण्याचा प्रयत्न पण करतात आणि आपल्याला चांगले वासरू घेऊन देतात.
हां
आणि त्याच्यामुळं काय मॅनेजमेंट करणारे बरेचसे आहे, आपल्या गोटे भाऊ आहे, गणपा भाऊ आहे. त्यामुळे मला मला कुठल्या प्रकारची भीती नाही. म्हणजे असा का बैल घेतला का आपला कुठेतरी फेल जाईल, बैल आहे शेवटाला, आज एक लागणार आहे उद्या नाही लागणार.
हां
याच्या अगोदर माझी दहा बारा वासरं झाली, नाही लागली म्हणजे, पण तर मेहरबान आता चांगला लागला, असा विषय आहे.
हां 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 का
त्याच्यामुळं काय लहान वासरं घेऊन पळवायला जी मजा आहे ते बहुतेक एखाद्या चांगला पैसे चांगल्या किमतीचा बैल घेऊन पाहिजे पळवायला मजा नाही, कारण तर रेडीमेड आहे आणि हे आपले कष्ट करून दाखवतो की आपली मेहनतीला कुठेतरी फल येत चाललाय.
हां हां हां
ही अशी इम्प्रुव्हमेंट आपल्या मनात चालली असली ना तर आपल्या मग मनाला एकदम छाती उंचावली की तशी वाटतं का आपण लहान वासरू एखादा मोठा करून पळवतो, त्यात बरीचशी मजा आहे.
हां
तर शक्यतो ती करून बघा, म्हणजे लयच आपला फायदा भेटेल.
आता आतापर्यंत मी किती वाजता घडवले असेल दादा?
तर वासरं मी आतापर्यंत चार पाच तरी घडवलेत.
हां
दोन तीन मला अर्जुन झाला, सिकंदर झाला, युवराज झाला. माझ्या म्हणजे थोड्या थोड्या वेळ पळाली, नंतरला नाही पळाली.
हम्म, हम्म,
असं आहे, म्हणजे प्रत्येक बैलाचं काय सांगू शकत नाही का पल सगळीच पलते म्हणून.
हां
पण आता बऱ्यापैकी आता मेह मेहबूब झाला, मेहबूब लहानपणापासून पण माझ्या इथं पलतंय, आतापर्यंत एक नंबरमध्ये पलतंय.
हां हां
आणि मेहरबान पण त्याच्या पावला पाऊल ठेवून की त्याची शैली आणि मेहबूबची शैली एकच आहे.
हां का दिसायला पण सेमच दिसतं जरा.
हा, दिसायला सेमच दिसतात, फक्त थोडा शिंगात तो जरा उजवा झालाय त्याच्यामुळं, बाकी शरीरयष्टी दिसायला सेम, कलर राग बीग एकदम त्याच्यासारखाच आहे.
हां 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 का
त्याला पण काय कुठला वाजल्यावर सहन होत नाही, तर मेहबूबला पण काय काय वाजल्यावर सहन होत नाही.
तर छोटा मेहबूब नाव का नाही ठेवलं मग?
विषय प्रत्येकाने तोच बोलतात काय छोटा मेहबूब नाव ठेवायला पाहिजे होता काय. बघा कसं असतं, जर नावा ठेवून जर बैल एक नंबरमध्ये पळत असती तर प्रत्येकाने नावं तीच ठेवली असती.
हां
आज महाराष्ट्राचा लाडका बैल आहे मेहरबा लक्षा, बरेचसे बैलांनी लक्ष ठेवली, पण ती लक्षासारखी कुणाला लक्ष लक्ष झाला नाही आणि होणार पण नाही लक्ष कधी परत.
हां हां पण थोडा नाव असल्या आपल्याला पण फरक पडतो की छोटा मेहबूब.
कसं आहे, तुम्ही गोष्ट तुझी गोष्ट बरोबर आहे का, छोटा मेहबूब मोठा मेहबूब आणि लक्षा ही गोष्ट बरोबर आहे, पण नवीन नाव ठेवल्यावर चर्चेत जास्त येतं, माणसाच्या लक्षात जास्त नसतं.
हां
लक्ष बोलल्यावर कुठला हा लक्ष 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 असं करतात, मेहबूब मेहबूब असं करतात.
हां
पण नवीन नाव ठेवला, नवीन नाव जर रंगारूपाला आला तर माणूस लगेच विचारतो का हा हा मेहरबान, हा मेहरबान नौपाड्याचा असं बोलतात आम्हाला.
हां दादा, अं, मथुर आणि मेहबूब ही जोडी एक नर मानते की पळायची, त्याबद्दल सांगा ना.
ती म्हणजे न हरलेली जोडी आहे आणि ती महाराष्ट्राची लाडकी वन जोडी बांधली जाते बिनजोडला.
हां
आणि तेही जोडी म्हणजे अशी आहे आमची का आम्हाला कधीच त्या जोडीने नाराज नाही केला, पण त्या जोडीला आम्ही कधी विसरू शकत नाही.
हां हम्म,
आज पण आम्हाला अभिमान वाटत असेल दोन्ही मालकांना का ती गाडी एकत्र आली तर आमच्या मनात आज आमचं डोळं एकदम शांत होतात असं.
हम्म. हां का दादा, जी गाडी जवळ झोपते पळायला जाते तेव्हा मनामध्ये काय चाललेलं असतं?
हा, मनामध्ये का नाही ते असं आतापर्यंत आम्हाला पण भीती आहे आणि त्यांना पण भीती असेल कदाचित, का जोडी एकत्र आली का आम्ही बेफिक्र होतो, का आम्हाला असं वाटत नाही का आमची जोडी आहे का कुणाच्या बद्दल कुणाची कुठे कमतरता होईल म्हणून.
हां. हम्म.
एक जेट परत पुढे काय पलताना होत असेल किंवा छकड्याच्या बद्दल बोला, ड्रायव्हरांच्या बद्दल कधी चुकन कुठेतरी हात कमी चालत असेल काय असेल त्याच्याबद्दल बोला, पण ते बैलांच्या बद्दल तर आम्हाला कधी वाटत नाही का बैल कुठली बैल कुठला बैल कोणता अशी पलताना चुकी करेल म्हणून.
हां. हां.
म्हणून त्यामुळे बेफिक्र असतो का हा गाडी बाहेर वळेल का तो आतमध्ये जाईल असा काय नाही. एकदा सुटली तर गाडी धाग्यापर्यंत गाडी सेम बनणार आणि ते एका जीव एकमेकाच्या जीवावर पळतात, हे आम्हाला जास्त अभिमान आहे.
दादा, आपली गाडी कोणाच्या नावाने बोलते?
आता आमची गाडी आमचे शेठ राधा एंटरप्राइज दीपक शेठ पाटील चिरले त्यांच्या नावाने, आता मेहरबान आता सध्या माझ्या नावाने आहे, आणि जेव्हा मैदान बिनजोडला असेल तेव्हा राहुल भाईच्या नावाने ही गाडी पळते, मथुर महबूब.
हां. हां. मथुर महबूब का?
हा
अं, दादा, अं, महबूब सांभाळ करताना जे तुमच्या पाठी मित्र परिवार असतो त्यांच्याबद्दल सांगा दोन शब्द.
मित्र परिवार आहे म्हणून तर या बैलगाडी क्षेत्राचा नाद चालू आहे.
हां.
जर तुमच्यामध्ये मित्र परिवारच नसेल, तुम्हाला कुठलाही मित्र परिवार आणि घरातल्या जर साथ नसेल तुम्हाला कुठल्या गोष्टी, तर तुम्हाला कोणत्याही गोष्टी येतेच नाही.
हां.
यश येण्यासाठी तुम्हाला मित्रांची गरज शंभर टक्के लागणार आहे, भले तो कुठल्याही प्रकारचा मित्र कसा पण मित्र असू दे.
हं.
आता माझे तर जवळजवळ चार पाच गावातली एकदम मित्र येतात, मला सगळ्यांसमोर आहे, त्यांच्या जीवावर मी आहे असं बोललं तरी चालेल.
हां.
ते जे करत ते जे करतात, मी फक्त बोलतो का असं असं करायचं आहे आपल्याला, तसं करायचं आहे, ते माझ्या अगोदर सगळं रेडी करून ठेवतात.
दादा, मै महबूबची शरीरयष्टी एकदम वेगळी आहे, जास्त शरीर पण नाही आणि कमी पण नाही, एकदम मीडियममध्येच आहे.
तो शरीरयष्टी त्याची स्वतःच ठेवतो. आता आम्ही भरपूर टाकला, तुमच्या समोर ते माणसं आपलं आमचं सांभाळ करणारा अक्षय त्यांनी खायला टाकला इथं, तुम्ही बघा आता इथं समोर खाते का, पण त्याला जो लागणार तेवढाच खाणार तो.
हां. हां का?
हा, त्याला व्यतिरिक्त काय तुम्ही जास्त टाका किंवा तुम्ही जास्त खायला घाला, तो कधी खात नाही.
हं.
त्याला जेवढा लागणार तेवढा लागणार. आणि तो असं बोलतो का मग खराब होईल का काय होईल, अजिबात होत नाही.
हां. दादा, जेव्हा आपल्या पराभव भेटतो त्यामधून काय शिकता आपण?
पराभव होतो ते हीच मोठी आपली शिक्षा भेटते आपल्याला, का आपण कुठेतरी कुठे काय चुकलो याचा अभ्यास करण्याची आपल्याला ताकद भेटते आणि ती चुका सुधरत काम केलं आपण तर नक्की पुढे जाऊ, जे ही जाणीव करून देतो.
हां. हं.
असे आपले शिक्षण बरंच काय भेटतं आपल्याला, का हारल्यानंतर आपल्याला काही ना काही का आपण कुठं चुकतो काय करतो, आणि ते हार हार माझ्या जीवनात हार पाहिजे तरच तुम्हाला जिंकण्याचं महत्त्व कळेल.
हं. हां का?
हां, ते बोलतात अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, पण अपयश भेटल्याशिवाय यश यशाचं महत्त्व तुम्हाला काय असेल तो दिसत नाही.
दादा. हां. दादा, महबूब घरी एकदम शांत असतो, पण अड्ड्यात गेल्यानंतर खूप रागीट होतो.
अड्ड्यात तो ॲग्रेसिव्ह भरपूर होतो, त्याला माणसं दिसली ना का तो ॲग्रेसिव्ह, म्हणजे आता काय नाही, पण जेव्हा आरती करायला गुलाल लावू आम्ही शर्यतीला निघाला तेव्हा तो त्याला कळतं का आता आपल्या शर्यतीला जायचं.
हां. हां.
तर टेम्पो जरी आता बाहेर लागली ना तरी तो उकरायची सुरुवात करतो जागेवर.
म्हणजे एक वेगळाच काय घरामध्ये शांत आणि आड्यात गेला ॲग्रेसिव्ह
हा, त्याला अड्ड्याची जाऊ अड्ड्यात जायची एकदम हाऊस.
हाऊस का?
हा एकदम. आता तर मागं मी मध्ये मध्ये फिरायला नेलता तर मला वाटलं ना का एवढा इम्प्रुव्हमेंट दाखवल, पण त्या ते तुम्हाला फोटो देतो मी त्यावेळी तुम्ही बघा का फिरायच्या वेळी का आता तुम्ही आता बघता का बैल किती नाराज आहे ना, अड्ड्यात गेल्यावर किती खुश होतो.
हां. आड्यात गेल्यानंतर अं, रुबाब वेगळा दाखवत होतो एकदम.
हा, मी आम्ही त्याला आता मध्ये मध्ये आजारी असलो ना मुद्दाम फाटीवर तरी नेतो का तर तो त्याचा हुरूप त्याचा असा उ- हे येतो, ॲग्रेसिव्ह तो चांगला पैकी होतो असं.
हां. हां का? दादा, महबूबच्या गाडीवरती प्रामुख्याने ड्रायव्हर कोण असतो?
महबूबच्या गाडीवरती प्रामुख्याने ड्रायव्हर पहिली गोष्ट लहानपणापासून शिकवलं त्याला बाबू ड्रायव्हर आहे, दुसरा आटील ड्रायव्हर आहे आणि दोघा तिघांना आम्ही तिथं मग फेरायला बसवलेले आहेत.
हां. हां.
अच्युत ड्रायव्हर झाला, भैया ड्रायव्हर झाला, ही चार पाच असे ड्रायव्हर आहेत आणि प्रामुख्याने ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर आहे, अं, कारण की त्यांनी लहानपणापासून आपल्याला शिकवलं आहे.
हां. हम्म.
बाबू ड्रायव्हर नसेल इंदोडला तर आम्ही आटील ड्रायव्हरला बोलवतो.
हम्म. दादा, आई सुद्धा खूप जीव लावते मेहबूबवरती, त्याबद्दल सांगा ना दोन शब्द.
आईचा तर जीव आहेच. आई मग त्याला ती बोलते माझे तीन पोरं आहेत, अं, तुम्ही दोघं जण, मी भाऊ आहे माझा मोठा एक, तुम्ही दोघं जण तर आहेत आणि ह्यो तिसरा आहे, तुम्ही मागं बऱ्याचशा पार्ट्या त्याला चांगल्या चांगल्या किमतीला मागून टाकला.
हां. हां. हां.
तो बोलते आई एक वेळ बोलते बोलते तुम्ही घरात राहायचं नाही पण त्याला ठेवा.
हां का?
हा, एवढा जीव त्याच्यावर, कारण की त्यांनी बऱ्याचशा घरात आमचे माझी लहान पोरं पण त्याच्या जीवा घेतात. आता उ अंगावर उड्या मारतात, काही करत नाही तो घरी अड्ड्यात गेल्यातच.
हां. गर जेव्हा मेहबूब अड्ड्यातून जिंकून येतो तेव्हा आ- आईची कशी प्रतिक्रिया असते?
आईचीच नाही, अख्खी घरातली सगळी खुश असतात. माझी वाईफ असते, माझी पोरं असतात का ती फॅमिली अख्खी खुश असते.
हां.
बाईला व्हिडिओ लावून ठेवतात लाईव्ह नाचतात.
हां.
मागे तर पप्पांचं ऑपरेशन झालं तर पप्पा घरीच होते आणि तीच शर्यत अशी झालती एकदम घासीच झालती, मागं होतो बाईला आजारी होऊन, तेव्हा बाप्पाला हौशीपोटी उडी मारलेली तर पंख्यात बोट अटकलेला, तो डायरेक्ट बोटा बोटाला लागलेला, टाके भरलेले तिथे.
हम्म. हां का? म्हणजे समजे ना आवड आहे शर्तींची.
शर्तींची सांगताना आवडत आहे सगळ्यांना आणि माझा शर्तींचा शौक पण वडिलांपासूनच आहे.
हां का?
मी वडिलांची आवड होती तेव्हापासून मी करतो. मी का आता नाही, लहानपणापासून माझा जन्म नाही झाला ना तिथपासून मी शौक करतोय. बोलो
अं, पण अं, मेहबूबने एक नाव तुमचं नाव रूपाला आणलं आता.
महबूबने नाव रुपाला आमचं आणलं नक्कीच आहे ही गोष्ट आणि ही गोष्ट शंभर टक्के सगळ्यांची खरीच आहे.
हां.
कारण महबूब मुलं आम्ही आहोत आणि महबूबनेच आम्हाला वरती आणलं आहे.
दादा, जेव्हा आपला म्हणजे एक बॅट पॅच चालू असतो तेव्हा कसं काय सिच्युएशन चालू असते ती?
बॅक पॉईंटला गेलं तर कसं असतं ते काय, बैलगाडी क्षेत्रच असं आहे का जिथपर्यंत तुमचा बैल पळतोय तिथपर्यंत तुम्हाला किंमत आहे आणि ज्यावेळी तुमचा बैल रिवर्स येईल त्यावेळी तुम्ही कोण आणि तुमचा बैल कोणता हे तुम्हाला कोण विचारत नाही, गप बांधावर बसून उभा राहायला लागतो.
हां. हम्म. हां का?
हा,
आता सध्या आपण बोलू की मेहबूब थोडा कमी आप- म्हणजे आधेमध्ये येतो, तर पहिल्याला अडचण येतात का त्याला?
महबूबला नाही कधी आल्या, महबूबला पायऱ्याच्या अडचणी कधीच नाही आल्या, कारण की लोकांना ठाऊक आहे का यो जेव्हा पण निघलाय तेव्हा पण टॉपच्या शर्यती केल्यात आणि जेव्हा तो मैदानात येतं तर त्यांना सर्वांना माहिती आहे का यो कधीही कोणाची गाडी मारू शकतो, त्याच्यामुळे पायऱ्याला त्याला कधी अडचणी नाही आल्या.
हां. हां का?
आणि त्याच्यामुळं आम्हाला आता मेहरबानला त्या लोकांना माहिती आहे का मेहरबान चांगला बोलते आणि मेहरबानला पण त्याची जेव्हा कधी आम्हाला पाय पायऱ्याला अडचणी आल्या नाही.
हम्म. दादा, आता घाटावरती शर्यत चालू होती बिनजोडच्या, त्याच्यामध्ये पलता दिसेल आपल्याला मेहबूब?
दिसेल दादा, शक्यतो पंधरा ऑगस्टच्या आधी आधी तयारी चालू आहे आमची.
हां
ती तयारी शंभर टक्के आमची होईल अशी सफल आम्हाला वाटतंय.
हां
फक्त बैलाने आता शेवटा बैल मुका प्राणी आहे, तो सांगू शकत नाही, कारण की त्याच्या मनातला ओळखूनच आम्हाला त्याची तयारी करायला लागते.
हम्म. हो.
का तो बोलू शकत नाही की माझा हे दुखतंय ते दुखतंय. त्याचे चालण्यावरशी त्याच्या वागण्यावरशीच आम्ही त्याचे उपचार करू शकतो.
तर ते तुम- तुम्ही ओळखता कसं आता याला की आता आज बैल थोडा फ्रेश नाही, थोडा नाराज वाटतो?
कसं आहे आता लहानपणापासून जर एखाद्या वेळेस आपण लहानपणापासून बघतो, कुठलाही झाला, कुत्रा असू दे, आपला कुठलाही प्राणी असू दे, मुका प्राणी, जर तुम्ही त्याला जीव लावून जर प्रेम करत असाल तर त्याच्या तुम्ही सगळ्या ते बोलता ना मुकाच्या खुणा एखाद्या ओळखता येतात, तसे आपल्याला पण त्याची सवय होते का तो त्याला काय आपल्याला बोलायचं आहे.
हां हां हम्म. दादा, अ, बैलगाडी क्षेत्राने तुम्हाला काय शिकवलं?
बैलगाडी क्षेत्राने पहिली गोष्ट अशी शिकवली का आपण कोणाच्यासाठी काय करू शकतो आणि कोण आपल्यासाठी काय करू शकतो, ही पहिली गोष्ट शिकवली.
हम्म. हां हम्म.
आणि कुणाला कधी उपयोगी म्हणजे सगळे मदतीला धावून येतात बाबा, असं काय मैत्री ही आम्हाला पहिली शिकवली बैलगाडी क्षेत्राने.
हां
मित्र मंडळी आम्हाला भरपूर वाढले बैलगाडी क्षेत्रामुळे.
बैलगाडी क्षेत्रामध्ये.
मित्र म्हणजे असं का पार तुम्ही आता महाराष्ट्रात कुठल्याही कोपऱ्यात जरी गेलो तरी या बैलगाडी क्षेत्राने आम्हाला ओळख करून दिली.
हां दादा, महबूबला सुट्टी मेकर कोण असतात?
महबूबला सुट्टी मगर आम्हीच असतो, ज्ञानेश्वर ठाकूर आणि मी, हे दोघं आम्ही त्याचं पहिल्यापासून म्हणजे पहिले आम्ही त्याला घेतलेला म्हणून ते सुट्टी आम्हीच करतो याची.
हां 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 का? दादा, ज्ञानू ठाकूरबद्दल काय सांगशील दोन शब्द?
ज्ञानू ठाकूर जीवाला जीव देणारा मित्र आहे दादा.
हां
आणि शक्यतो आता तीन महिने झाले तो येत नाही, ते काय कारण त्यांनी आता क्रेशर मशीन घेतलेले होते, ते कामानिमित्त तो येत नाही.
हां हम्म.
आता शक्यतो येतो, आता येईल, पावसाळा चालू आहे आता क्रेशरमध्ये, तो बोलला आहे का येतो मी आता, थोडं कामाच्या निमित्तामुळे तो आता दिसत नव्हता.
हम्म. हां
मला एकाने प्रश्न केलेला का दादा तुमच्यासोबत असतो तो कुठं आहे आता, बोललो तो सध्या कामात गुंतलेला आहे, पण मित्र म्हणून त्याचा एक नाव चांगलाच आहे.
हां हां दादा, जेव्हा घरातून आपण निघतो बैलगाडीमध्ये तेव्हा महबूबचा रुबाब कसा असतो?
महबूबचं रूप महबूबचं रूप आता तुम्ही बघतच असाल, जेव्हा आमच्या बऱ्याचशा व्हिडिओ इंस्टाला पडलेले आहेत, तर सांगायचं तात्पर्य असं आहे की त्याला ॲग्रेसिव्ह, त्याला तुम्हाला बोलू मगाशी, पण का गुलाल लावल्यानंतर तो समजतं का मला शर्यतीलाच जायचं, त्यामुळे तो शक्यतो कोणाला जवळ पण
हां हां का? दादा, ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप आभार आहे तुमचा.
नाही. धन्यवाद दादा.